10वी बोर्डच्या परीक्षेत नेमका पेपर कसा लिहावा, नियोजन कसं करावं यासाठी मी सांगणार आहे 10 महत्त्वाच्या टिप्स. या टिप्सच्या मदतीनं तुमचे निश्चितच 4 ते 5 मार्क्स प्रत्येक विषयात वाढू शकतात. सो स्टुडंट, पहिला नियम लक्षात ठेवा, काळ्या किंवा निळ्या शाईचाच पेन वापरा. सो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कुठल्याही प्रकारचा लाल किंवा जेल पेन वापरायचे नाहीत. अर्धा पेपर निळ्या पेननं आणि राहिलेला अर्धा पेपर काळ्या शाईनं असं लिहू नका. सो त्यासाठी जातानाच व्यवस्थित पेन, आपल्याकडे एक्स्ट्रा पेन घेऊन जा. नेक्स्ट सूचना आहे की एक बीट झाल्यानंतर ABCD किंवा अ आ ई अशा प्रकारचे बीट असतात, ते झाल्यानंतर एक ओळ सोडून द्या. सुरुवातीला सोडत चला ओळ, त्याच्यानंतर त्या रेषा मारत बसायच्या आहेत का, तर हे आपण आपल्याला वेळ पुरतो आहे का त्यानुसार ठरवावं. नेक्स्ट पाहूया, बोर्डच्या परीक्षेमध्ये तुमची जी आन्सर शीट येते त्याच्या बाजूला तुम्हाला ही महत्त्वाची सूचना दिलेली असते की मार्जिन दोन्ही बाजू सोडू नये. मार्जिन बरेचसे विद्यार्थी इकडच्या बाजूला आणि पुन्हा इकडच्या बाजूला अशी लाईन्स मारून मार्जिन सोडतात, म्हणजे पहा या बाजूला सुद्धा. सो दोन्ही बाजूला मार्जिन मारू नये अशी बोर्डची सूचना असते. सो त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, अजिबात दोन्ही बाजूला मार्जिन मारायची नाही. सो पूर्वी जे आहे तर ते पेपर जे आहेत ते फोल्ड करून बांधत होते, त्यामुळे दोन मार्जिन माराव्या लागायच्या, परंतु आता पेपर फोल्ड केले जात नाहीत, त्यामुळे दोन्ही बाजूस मार्जिन मारू नका. नेक्स्ट महत्त्वाची सूचना आहे स्टुडंट, 3 लहान लहान मार्जिन मारा. प्रेझेंटेशन कशा पद्धतीनं असावं याला खरं पाहायला गेलं तर काही मार्क्स नसतात, पण त्यामुळे पेपर आपला खूपच सुंदर दिसतो. आपल्या चॅनलवर सुद्धा मराठीचा पेपर कसा सोडवावा, <clears throat> सॉरी, आदर्श उत्तरपत्रिका कशी असावी, कशी लिहावी, सो याचे व्हिडिओज आहेत. इंग्रजीमध्ये सुद्धा पेपर कसा लिहावा त्याचा व्हिडिओ आहे, मराठीचा पेपर आदर्श पद्धतीनं कसा सोडवावा त्याचाही आपला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो जरूर पहा. त्याच्यामध्ये पहा 3 लहान लहान मार्जिन मारायचे असतात. सो 3 मार्जिन जर तुम्ही मारल्या तर त्याच्यामध्ये मेन मार्जिनमध्ये तुम्ही तुमचा मेन क्वेश्चन नंबर लिहू शकता, दुसऱ्या मार्जिनमध्ये ए बी अ आ असे जे नंबर असतात ते लिहू शकता आणि तिसऱ्या मार्जिनमध्ये 1 2 3 रोमन लिपीमध्ये जे 1 2 3 असे नंबर असतात या पद्धतीचे. सो हे आपण थर्ड मार्जिनमध्ये लिहू शकतो. त्यासाठी 3 लहान मार्जिन जरूर मारा. त्यानंतर नेक्स्ट सूचना अशी आहे की रिकाम्या जागा, मुख्य मुद्दे हे अंडरलाईन करा.
तुम्ही बऱ्याच वेळेस बरेचसे विद्यार्थी रिकाम्या जागा लिहितात, परंतु त्याला अंडरलाईनच करत नाहीत. मुख्य मुद्द्यांना तर अंडरलाईन करणं खूपच गरजेचं असतं, जेणेकरून की तुमचा पेपर उठावदार होतो आणि त्याचबरोबर एक्झामिनरला तपासण्यासाठी कष्ट पडत नाहीत. एक्झामिनरला कष्ट नाही पडले तर तुम्हाला मार्क्स जे आहेत ते निश्चितच जास्त पडतात. आता ही गोष्ट कुठेही लिखित नसते, परंतु आम्ही बोर्डचे एक्झामचे पेपर चेक करतो तेव्हा आम्हाला ह्या गोष्टी जाणवतात. त्यामुळे सुंदर आणि व्यवस्थित लिहिलेलं असेल, मुद्दे अंडरलाईन केलेले असतील तर एक्झामिनरला कष्ट पडत नाहीत. नेक्स्ट आहे पहा, 2 मार्कांसाठी 2 मिनटं याप्रमाणे नियोजन करा. म्हणजे जर एखादा प्रश्न हा 5 मार्कांचा असेल तर त्यासाठी 5 दोन्ही 10 या पद्धतीनं प्रत्येक मिनिट तुम्हाला यूज करता येईल. म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे व्हिडिओ आहेत की कोणत्या क्वेश्चनला किती मिनिट द्यावेत म्हणजे वेळेचं नियोजन व्यवस्थित होईल. पण एक सरासरी हा रूल आहे की एका मार्कासाठी 2 मिनटं म्हणजेच 2 मार्कांसाठी 4 मिनटं. 5 मार्काचा क्वेश्चन असेल तर 5 दोन्ही 10, 10 मिनटं. याप्रमाणे जर तुम्ही वेळेचं नियोजन केलं तर तुम्हाला अजिबात वेळ पुरला नाही असं होत नाही. नेक्स्ट रूल पाहूया आणि महत्त्वाचा. And last but not least, संपूर्ण प्रश्न सोडवा. बरेचसे विद्यार्थी काय करतात, वेळ पुरलाच नाही असं म्हणून प्रश्न सोडवायचे ठेवून देतात. सो संपूर्ण प्रश्न सोडवा. आणखी एक महत्त्वाची तुम्हाला टिप सांगणार होते मी, अगदी महत्त्वाची, आणि ती म्हणजे एखादा प्रश्न लिहिल्यानंतर विद्यार्थ्यांना असं वाटतं की तो चुकलेला आहे, तर विद्यार्थी त्याच्यावर घोटत बसतात. सो असं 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 करतात. सो जर एखादा प्रश्न चुकलेला असेल तर तो तसाच राहू द्या, त्याला असं घोटू नका किंवा त्याला चूक करू नका किंवा तिथे अशा पद्धतीची फुल्ली पण देऊ नका. सो जसा आहे तसाच ठेवून द्या. जर तो करेक्ट असेल तर एक्झामिनर त्याला निश्चित मार्क देतो. त्यामुळे घोटून एक तर पेपर घाण दिसतो आणि जर तुम्ही घोटलेला आन्सर करेक्ट असेल तर त्याला मार्क पडणार नाही. त्यामुळे अजिबात चूक करू नका, जसा प्रश्न आहे तसाला तसाच राहू द्या. तुम्हाला जर तो चुकीचा वाटत असेल तर नेक्स्ट पेजवर त्याचं नवीन आन्सर लिहा. सो स्टुडंट, आशा करते की तुम्हाला ह्या टिप्स नक्कीच एक्झाममध्ये उपयुक्त ठरतील. Thank you so much for watching. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि हो, हे ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या शेअर जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.